नमस्कार. गृहकर्ज घेणं आता पूर्वीपेक्षा खूप सहज, सोपं आणि सुटसुटीत झालंय. पूर्वी गृहकर्ज घ्यायचं म्हटलं की अंगावर काटा यायचा. सहा सहा महिने बँकांचे उंबरठे झिजवावे लागायचे. उत्पन्नाचे कागदपत्र, मालमत्तेचे कागदपत्र हे बऱ्याच प्रमाणात उपलब्ध नसायचे आणि ते कुठे मिळतील हे देखील माहीत नसायचं. पण आता हे सगळं सोपं झालंय. बहुतांश बँकांनी होम लोनची ही प्रोसेस ऑनलाईन केली आहे आणि त्यामुळे ती अगदी सोपी आणि सुटसुटीत झाली. आठ दिवसात होम लोन सँक्शन आणि डिस्बर्समेंट करू असा दावा बहुतांश बँका करायला लागल्यात आणि हे खरं देखील आहे. Saakshi Financial Services च्या माध्यमातून आम्ही आमच्या अनेक ग्राहकांना गृहकर्ज आठ दिवसात उपलब्ध करून दिलंय. पण असं त्वरित गृहकर्ज मंजूर करण्यासाठी बँकेचा जेवढा सपोर्ट आवश्यक असतो तेवढाच ग्राहकाचा रिस्पॉन्स देखील महत्वाचा असतो. बँकेचे नियम आणि गृहकर्जासाठी आवश्यक असणारे कागदपत्र हे ग्राहकांनी व्यवस्थित समजून घेणं आवश्यक असतं. बँकेला नेमके कोणते कागदपत्र अपेक्षित आहेत आणि कसे अपेक्षित आहेत हे कळलं की त्यानुसार ते गृहकर्जासाठी दाखल केले तर गॅरंटीने सांगतो, तुमचं गृहकर्ज आठ दिवसाच्या आतमध्ये सँक्शन होईल आणि तुमच्या बँक अकाउंटमध्ये रक्कम जमा देखील होईल. पण बऱ्याच वेळा अनेक ग्राहकांना बँकेचे हे नियम लक्षातच येत नाहीत. बँक अधिकारी मागतो एक पेपर आणि ग्राहक आणून देतो भलताच. मग तो पेपर परत घेऊन येणं हे ग्राहकासाठी जेवढं अवघड आणि कंटाळवाणं काम असतं तेवढंच ते बँक अधिकाऱ्यासाठी वेळखाऊ आणि कटकटीचं असतं. उदाहरणादाखल सांगतो, बँकेत तुम्ही सेव्हिंग अकाउंट सुरू करा किंवा गृहकर्जाची फाईल दाखल करा, तुम्हाला केवायसी म्हणजेच तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि फोटो हे पेपर द्यावेच लागतात. आधार कार्ड का बरं? तर तुमचं आयडेंटिटी प्रूफ म्हणून ते आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तुमचा रहिवासी पुरावा म्हणूनही त्याचा वापर होतो. पॅन कार्डमुळे तुमची क्रेडिट हिस्ट्री बँकेला कळते आणि फोटो त्या फॉर्मला लावावाच लागतो. तर बऱ्याच ग्राहकांचं आधार कार्ड हे मोबाईलला लिंक केलेलं नसतं, त्यामुळे ओटीपी जात नाही. बऱ्याच वेळा आधार कार्डवर ते ग्राहकाचा पत्ता एक असतो आणि तो राहत असतो दुसऱ्या ठिकाणी.
तिथे त्याचा ऍड्रेस व्हेरीफाय होत नाही. अशा केसमध्ये ग्राहकाला आधार कार्ड मोबाईलशी लिंक करायला सांगितलं जातं, पत्ता अपडेट करायला सांगितलं जातं आणि मग त्याला उशीर होतो. सॅलरी सर्टिफिकेटचंही असंच. समजा ऑगस्टमध्ये तुम्ही गृहकर्जाची फाईल दाखल करताय तर मे, जून आणि जुलैच्या सॅलरी स्लिप्स लागतात, पण फाईलमध्ये जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे सॅलरी स्लिप्स असतात. फॉर्म नंबर सोळा आपल्याला अपडेट लागतो, तो देखील मागच्या वर्षीचा असतो. ग्राहकाचं एखादं कर्ज सुरू असेल तर त्याचं लोन अकाउंट स्टेटमेंट फाईलमध्ये द्यावं लागतं. बरेच ग्राहक ते लोन अकाउंट स्टेटमेंट देत नाही. मग या कागदपत्रांची पूर्तता तुम्हाला ती सगळी करावीच लागते आणि त्यासाठी उशीर होतो. प्रॉपर्टी कागदपत्रांचंही असंच. बँक नियमानुसार जे कागदपत्र सादर करायचे असतात ते पेपर्स फाईलमध्ये नसतात. ते नसले तर फाईल पुढे सरकत नाही आणि गृहकर्ज सँक्शनला उशीर होतो. बरेच ग्राहक हा पेपर काय करायचा, त्या पेपरची काय गरज, धकवून घ्या असं म्हणून उगाच वेळ घालवतात. मग गृहकर्ज मंजुरीला उशीर होतो आणि मग त्याचं खापर संबंधित बँकेवर फोडलं जातं. मित्रांनो, हे टाळायचं असेल तर गृहकर्जाची फाईल दाखल करण्यापूर्वी सर्वप्रथम गृहकर्जासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची यादी बारकाईने वाचा, समजून घ्या. त्यासाठी Saakshi Financial Services मदत घ्या. गृहकर्जासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता जर अचूक केली तर तुमचं गृहकर्ज आठवडाभरात नक्की सँक्शन होईल आणि कर्जाची रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल, मी खात्री देतो. अशाच बारीक सारीक पण महत्त्वाच्या माहितीसाठी Saakshi Financial Services ऑफिसला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.